नमस्कार, मी आरती. Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. नुतन ज्ञान मंदिर शाळेत रोटरी क्लब ऑफ कल्याण टायगर तर्फे सुलभ स्वच्छतागृहाचे उद्घाटन. 13 जून. कल्याण पूर्वेतील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक वाटचालीत सातत्य राखणाऱ्या नुतन ज्ञान मंदिर शाळेतील विद्यार्थ्यांना आता सुलभ स्वच्छतागृहाची सुविधा मिळणार.
रोटरी क्लब ऑफ कल्याण टायर या सेवाभावी संस्थेच्या पुढाकाराने या शाळेत अत्याधुनिक सुलभ स्वच्छतागृहाची निर्मिती करण्यात आली असून, या सुविधेचे औपचारिक उद्घाटन रोटरीचे DG Dinesh Mehta यांच्या हस्ते करण्यात आले. या सामाजिक उपक्रमासाठी रोटरी क्लब ऑफ कल्याण टायरचे सदस्य व सहयोग सामाजिक संस्थेचे संचालक विजय भोसले यांनी विशेष पुढाकार घेतला. या स्वच्छतागृहाचा सर्वाधिक फायदा विद्यार्थ्यांना होणार असल्याने शाळेच्या मुख्याध्यापिका सौ मीनाक्षी गागरे यांनी रोटरी क्लब आणि विजय भोसले यांचे मनपूर्वक आभार मानले. स्वच्छता आणि शैक्षणिक परिसरातील सुविधा यांचा परस्पर संबंध ओळखून या प्रकल्पासाठी रोटरी क्लबचे अध्यक्ष सिद्धेश देवळेकर यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांनी मोलाचे सहकार्य केले. प्रकल्प अध्यक्ष विजय भोसले यांनी सर्व सहकाऱ्यांचे आभार मानताना सांगितले की, ही केवळ एक स्वच्छतागृह सुविधा नसून विद्यार्थ्यांच्या आरोग्य व सन्मानासाठी घेतलेली एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. या उपक्रमामुळे सामाजिक जाणीव असलेल्या संस्था शाळांसाठी कशाप्रकारे सकारात्मक योगदान देऊ शकतात याचे उत्तम उदाहरण समोर आले आहे. परिसरातील पालक व नागरिकांनाही या उपक्रमाचे स्वागत केले आहे. या उद्घाटनासमयी Viresh Kumar Saxena, Kalyan tigers, Vinay Hedau, rotary tigers, Chandrakant Dev, Kalyan tigers, Ashish Arwani, Kalyan tigers, Pramod Dahat, Kalyan tigers, Manohar Desai, rotary, Vijay Bhosale, project chairman, तसेच Shailesh Padwal, Siddhesh Devlekar, chairman, rotary club Kalyan tigers, Sai Devlekar, पहिली महिला Jyoti Mehtaji, district secretary Harishchandra Bhoirji, assistant governor Mahendra Hingorani आदी मान्यवर उपस्थित होते.
माझं नाव विजय भोसले. मी या रोटरी क्लबचा हा जो चालू आहे प्रोजेक्ट शौचालयाचा, त्याचा प्रोजेक्ट चेअरमॅन मी आहे. रोटरी क्लबचं हे कामच आहे की जिथे जिथं लोकांना गरजवंत लोकं असतील किंवा जिथं अडचणीत असतील तिथं लोकांना मदत करणं. त्या अनुषंगाने ज्ञानमंदिर शाळेचे जे आपले मुख्याध्यापक आहे घागरे मॅडम यांनी आम्हाला सांगितलं की आमच्या शाळेमध्ये 1000 विद्यार्थी आहे आणि तेवढंच 500 मुली आहे, पण त्यांच्याकरता शौचालयाची फार मोठी बिकट अवस्था आहे. तर तुम्ही रोटरी क्लबतर्फे आम्हाला काय करून द्याल का, शौचालय व्यवस्थित बनवून द्याल का? तर मग आमचे जे मग मी ती संकल्पना आमचे जे रोटरीचे चेअरमॅन आहे सिद्धेश देवळेकर यांच्यासमोर ती मांडली आणि त्यांनी पण ती ती लगेच ॲक्सेप्ट केली आणि आम्ही मग ते डिस्ट्रिक्ट ग्रँटकरता अर्ज केला आणि डिस्ट्रिक्ट ग्रँट आम्हाला त्या या सदर शौचालयाकरता कामाकरता डिस्ट्रिक्ट ग्रँट आम्हाला भेटले. आणि आज आम्ही इथं त्या शौचालयाचं काम पूर्ण करून ज्या इथं मुलींचा जो प्रॉब्लेम होता बाथरूम शौचालयाचा, दोन्ही प्रॉब्लेम आम्ही इथं सॉल्व्ह केलेला आहे रोटरीतर्फे. आणि खरोखरच मी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर आमचे जे दिनेशजी मेहता आहे, तसंच सिद्धेश देवळेकर आहे आणि घागरे मॅडम यांनी आम्हाला जी ते ही काम करण्याची संधी दिलेली आहे, त्यांचे मी आभार मानतो. आणि खूप चांगल्या प्रकारे आज मुलं इथं स्वच्छतेचा सुविधेचा लाभ घेतील.
मैं Dinesh Mehta, district governor Rotary International district 3142. आज का जो प्रकल्प है, रोटरी क्लब कल्याण टाइगर ने यहाँ पे टॉयलेट ब्लॉक्स बच्चों के लिए यहाँ पे बांधे हैं, बॉयज़ के लिए भी और गर्ल्स के लिए भी. ये एकमात्र खाली यहाँ पे मराठी माध्यम का स्कूल है यहाँ पे, जो 40 साल पुराना स्कूल है. यहाँ पे टॉयलेट्स की हालत थोड़ा ख़राब थी, उसको हमने अच्छे से दुरुस्त किया है और अब उसको साफ़ सुथरा बना दिया ताकि बच्चे उसका बेनिफिट ले सके, बच्चों को अच्छा एक माहौल मिल सके पढ़ने के लिए, क्योंकि ये सब चीज़ें अच्छी रहेंगी तो बच्चों को अच्छा माहौल मिलता है, बच्चे अच्छे से पढ़ पाते हैं. यही हमारा अल्टीमेटली जो है हमारा उद्देश्य है हमारा कि इस तरह के काम रोटरी क्लब कल्याण टाइगर आगे भी करता रहे और मैं उनको धन्यवाद देता हूँ कि उन्होंने इस स्कूल को चुना और इस स्कूल में काम किया.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.